महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजी आमदार राजु दादा रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सरपंच हेदुटणे तथा मनसे शहर संघटक तकदीर दशरथ काळन यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. जिल्हा परिषद मराठी शाळा कोळेगाव येथे तकदीर काळन यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि वह्या वाटप करण्यात आले. तकदीर काळन यांच्यातर्फे दरवर्षी जिल्हा परिषद शाळेत गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि वह्या वाटप करण्यात येतात. यावेळी तकदीर काळन म्हणाले, आपल्या मराठी जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे म्हणूनच आम्ही दरवर्षी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल यासारखे शालेय साहित्य वाटप करत आलो आहोत. हे केवळ साहित्य वाटप नाही तर शिक्षणाला पाठिंबा देणारी एक चळवळ आहे. आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे की मराठी शाळा वाचल्या पाहिजे. यावेळी माजी सरपंच मनसे शहर संघटक तकदीर काळन, संचालक शारदा हरिश्चंद्र पाटील, हनुमान सते, माजी उपसरपंच कोळेगाव मनीषा पाटील, ज्ञानदेव संते, सुषमा पाटील, ज्योतिताई जाधव, सुरेखा सते, कविता पाटील, प्रेमनाथ पाटील, जगदीश पाटील, जयेश संते, नैना जगताप, रमेश जाधव, सुनील पाटील, जागृती पाटील, परेश पाटील, योगेंद्र पाटील, गुरुनाथ जाधव, समाजसेविका संगीता बडक, जितेंद्र पाटील, जयदास पाटील, मुख्याध्यापक नैना जगताप, रसिका सोनारे, निर्मला लाळे, अरविंद तांबे, सारिका कणसे, दीपक पाटील, शिल्पा महाजन, अक्षदा घाडीगावकर तसेच गावातील पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी तकदीर काळन यांचे आभार व्यक्त केले.
साधारणपणे आपल्या समाजव्यवस्थेमध्ये आपण तीन प्रकारची दान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानत असतो. सर्वप्रथम कन्यादान, त्यानंतर रक्तदान आणि ज्ञानदान. पण कोणतंही दान जर करायचं झालं तर या सर्व दानांना माध्यमाची आवश्यकता असते. आणि शाळेच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर शाळेसाठी ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. पण या दानासाठी आवश्यक असणारं माध्यम मग ते वही असो, पुस्तक असो. वह्यांचे जे प्रश्न आहे तो शासनाच्या मार्फत सोडवला जातो, पण आपले आदरणीय तकदीर दादा हे दरवर्षी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना वही वाटप करत असतात. केवळ वही वाटपच नाही तर विद्यार्थ्यांना पॅड, त्याचप्रमाणे पेन, पेन्सिल, रबर, जे काही शालेय साहित्य आवश्यक असतं हे सर्व साहित्य दरवर्षी तकदीर दादा विद्यार्थ्यांना पुरवत असतात आणि या साहित्याचा उपयोग आमचे विद्यार्थी योग्य प्रकारे करत असतात. आपण अगदी दादांच्या बाबतीत म्हणू शकतो की दादा जे करत आहेत ते अतिशय मोठी आणि मोलाची अशी समाजसेवा आहे. आमच्या शाळेच्या वतीने आम्ही दादांना नेहमीच शुभेच्छा देऊ इच्छितो, त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं आशा व्यक्त करू इच्छितो की आपण हे जे समाजसेवेचं किंवा ज्ञानदानाच्या माध्यमाचं जे आपण कार्य करत आहात हे कार्य आपण निरंतर सुरू ठेवावं. ह्या कार्याच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपलं नाव तकदीर आहे त्याचप्रमाणे आपण संपूर्ण विद्यार्थ्यांचं तकदीर, त्यांचं आयुष्य घडवत आहात. आपले आम्ही आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि आपल्या या कार्यासाठी आम्ही आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
तर काय सांगणार आहे आपण विद्यार्थ्यांना, आपण काय मार्गदर्शन करणार आहे?
माजी आमदार राजूदादा पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, यांच्या मार्गदर्शनाखाली मागील कित्येक वर्षापासून ह्या आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम करत असतो. आज हा उपक्रम कोलेगावामधील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. खरं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारी सध्याची मुलं आहेत ती खूप आर्थिक बिकट परिस्थितीतून शिक्षण घेतात. त्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी, त्यांना मदत व्हावी या उद्देशाने प्रतिवर्षी हा उपक्रम मी करत असतो. यावर्षी देखील 3000 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं मानस आम्ही केलेलं आहे. जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मदत मिळाली पाहिजे. मी सर्वांना असे आवाहन करतो की या विद्यार्थ्यांना मदत करा, जेणेकरून मराठी शाळा टिकली तर मराठी भाषा टिकेल, संस्कृती टिकेल आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस टिकेल.
या कुंदे तुषार हार धवला, या शुभ्र वस्ताविता, या विनावर दंडमृती करा, या शुभ्र श्वेत पद्मासना. आज कोळेगावातील जिल्हा परिषद शाळा येथे तकदीरजी दशरथ कालन यांच्या माध्यमातून मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी होतो आणि याही वर्षी झाला. यावर्षी एक औचित्य असं आहे की तकदीरजींनी सांगितलं आहे की मी फक्त मोफत वह्या वाटप नाही, तर याच्या पुढे जे जे काही शालेय शिक्षण, शालेय आर्थिक मदत लागेल आणि ती सुद्धा मी या शिक्षणासाठी देण्यास तयार आहे. आणि तकदीरजींनी नुसता आज कोळेगावातच नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीतील बऱ्याचशा शाळांमध्ये जवळजवळ 3 ते 4 हजार मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आमच्या कोळेगावात येऊन त्यांनी आज मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याबद्दल तकदीरजींना लाख लाख शुभेच्छा आणि धन्यवाद.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. कारण का जिल्हा परिषदच्या शाळा, मराठी माध्यमाच्या शाळा जिवंत राहिल्या, जगल्या तरच ह्या महाराष्ट्राची संस्कृती, अस्मिता जगणार आहे. आणि हेच भान ठेवून आपल्या ह्या कोळे हेदुटणे परिसरातील दानशूर व्यक्तिमत्व आणि येडुसंग गावचे माजी सरपंच तकदीर शेठ काळन हे प्रत्येक वर्षाला जवळजवळ ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ह्या जवळजवळ परिसरामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शैक्षणिक वाटप जे काय लागेल ते वाटप करीत असतात. एकदम चांगला उपक्रम आहे आणि याच्या पुढे जाई करत राहावं अशी परमेश्वराचरणी मी प्रार्थना करतो.
माझे नाव साक्षी भगवान देसले. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोळे आहे. आमच्या शाळेत दरवर्षी शालेय साहित्य वाटप होतात. या निमित्ताने मी श्री तकदीरदादांचं धन्यवाद.
माझे नाव सार्थक सत्यवान जाधव. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोले. तकदीर दादा यांनी आम्हाला दरवर्षी वह्या देतात, याबद्दल तकदीर दादाचे खूप खूप आभारी आहोत.
अशी
अशीच मदत करत राहा.
ही विनंती आणि धन्यवाद. बोल बाळा.
अशोक वाघमारे आहे. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोळे आहे. तकदीर दादा हे आम्हाला दरवर्षी वह्या वाटप करतात, यांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
अरे वा.